मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या पूर्वसंध्येला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्य सरकारला जाब विचारलाय. कॅबिनेट बैठक यावेळी का नाही, तर दोन वर्षांपूर्वी झालेल्या कॅबिनेट बैठकीला बैठकीतल्या घोषणांवर सरकारनं काय केलं असे प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आले. अंबादास दानवे नेमके काय म्हणालेत पाहूयात.
उद्या म्हणजे सतरा सप्टेंबर हैदराबाद मुक्ती संग्राम जो झाला होता, हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या निमित्तानं आपण आपला तसा मराठवाड्याचा स्वातंत्र्य दिन सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मानतो. म्हणजेच मराठवाडा हा एक वर्ष एक महिना तीन दिवस उशिरा स्वतंत्र झालेला आहे आणि या निमित्तानं मराठवाड्याचा विकासाचा अनुशेष सातत्यानं राहिलेला आहे. राज्य सरकारने वैधानिक विकास मंडळ स्थापन केली होती. मागच्या पाच वर्षापासून हे मंडळ सुद्धा अस्तित्वात नाहीत. परंतु सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी तत्कालीन शिंदे सरकारने या ठिकाणी स्पेसिफिक मराठवाड्याच्या विकासासाठी मंत्रिमंडळाची बैठक घेतलेली होती आणि या बैठकीमध्ये हजारो कोटी रुपयाच्या घोषणा या सरकारने केलेल्या आहे. याची पूर्ण जंत्री माझ्या हातामध्ये आहे. पण आजच्या स्थितीमध्ये जर बघितलं की त्यावेळेसच्या एकूण सदोतीस हजार सोळा कोटी रुपयाच्या घोषणा करण्यात आल्या होत्या. प्रत्यक्षात या सदोतीस हजार कोटीपैकी दोन पाच हजार कोटी सुद्धा मराठवाड्याला मिळालेले नाही. या सगळ्या विषयामध्ये विशेषतः सिंचनाच्या विषयी, मराठवाडा वॉटर ग्रीड विषयी हे सरकार देवेंद्रजी इथं आले मराठवाड्यात की मराठवाडा आता दुष्काळ मुक्त होणार आणि याच्यासाठी जे मराठवाडा वॉटर ग्रीड आहे, राज्य सरकार उद्या मुख्यमंत्री येतात, त्यांनी मराठवाडा वॉटर ग्रीडची आताची स्थिती काय सांगावी. सर्वेक्षणासाठी तुटपुंजी रक्कम येऊन पडलेली, त्यालाही आता एक वर्ष झालं, परंतु कोणत्याही सर्वेक्षणाला अजून सुरुवात झालेली नाही.
आणि मग या राज्यातील, या मराठवाड्यातील जे प्रकल्प आहेत, मग निम्न दुधना असेल, जायकवाडीचा दुसरा टप्पा असेल, बाभळी मध्यम प्रकल्प असेल, वाकोद मध्यम प्रकल्प, पोटा उच्च पातळी बंधारा जो औंढ्याचा आहे, जोडपरळी उच्च पातळी बंधारा वसमतचा आहे, पिंपळगाव कुटे उच्च पातळी बंधारा, ममदापूर उच्च पातळी बंधारा पूर्ण्याचा आहे, उनकेश्वर किनवटचा आहे. या सगळ्यांची जर स्थिती बघितली तर काही जणांना प्रशास काही कामाला प्रशासकीय मान्यता अद्याप मिळालेली नाही आणि काही कामाला मिळालेली, त्याचे डिटेल्स माझ्याकडे उपलब्ध आहे. सांगण्याचा मुद्दा हा की या सरकारने जलसंपदा विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम, पशुसंवर्धन, नियोजन सगळ्या विभागाला जो जो निधी देण्याची घोषणा केली होती याचा कोणत्याही या सरकारला या आश्वासनाचं, या निर्णयाचं सोयर सूतक राहिलेलं नाही. मग भले संभाजीनगरचं घृष्णेश्वर मंदिराचा विकास असेल, तुळजाभवानी मंदिराची आता घोषणा झालेली आहे, परंतु अजून पाहिजे तशी सुरुवात झालेली नाही. पश्चिम वाहिनी नद्याचे समुद्रात वाहून जाणारे पाणी गोदावरी खोऱ्यात वळविण्याचा जो विषय आहे, मला असं वाटतं या विषयात सरकारने अजून ढुंकून सुद्धा बघितलेलं नाही. निजामकालीन शाळेच्या डेव्हलपमेंटचा मुद्दा मांडला होता, दहा टक्के सुद्धा याच्यात काम झालेलं नाही. मराठवाड्याची झाशीची राणी म्हणून दगडाबाई शेळके यांचं स्मारक बांधण्याची घोषणा सरकारने केलेली होती, अजून या स्मारकासाठी जागा सुद्धा नाही. त्याच्यानंतर मग कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय असेल, वेगवेगळे मेडिकल हॉस्पिटल्स, कॉलेजेस असतील, मग हिंगोली असेल, परभणी असेल, धाराशिव असेल, अजून कोणत्याही स्वरूपाचा निधी या ठिकाणी उपलब्ध नाही, पदांना मान्यता नाही, इमारतीची सुरुवात नाही. क्रीडा विद्यापीठ मराठवाड्यात करणार अशा प्रकारची घोषणा केली होती, वाळूजवर जागा सुद्धा द्यायची घोषणा केली होती, परंतु फक्त एक समिती गठीत केली आणि त्या समितीला फक्त मुदतवाढ दिली, एवढंच काम मागच्या दोन वर्षामध्ये झालेलं आहे. मग माझ्याकडे सगळ्या जिल्ह्याच्या जर गेल्या मराठवाड्याच्या तर वेगवेगळ्या जिल्ह्याचे सगळे डिटेल्स आहे. मग त्याच्यामध्ये उदगीरचं हत्तीबेट पर्यटन स्थळाचा विकास असेल, अंबडच्या मत्स्योदरी संस्थांचा विकास, त्याच्यानंतर बीडची जिल्हाधिकारी इमारत, बसवत येथे बसमत येथे मॉडर्न मार्केटची उभारणी, लातूरची जिल्हाधिकाऱ्याची इमारत, वसमत येथील कुरुंदा येथील वेगवेगळ्या योजना. मला असं वाटतं या इतक्या मोठ्या योजना सरकारने जाहीर केल्या होत्या. नांदेड असेल, लातूर असेल, बीड, परभणी, धाराशिव, हिंगोली, जालना या सगळ्या जिल्ह्याच्या योजना कोणत्याही स्वरूपात जर ॲव्हरेज घेतलं तर बारा टक्के, आता आपण सब घोडे बारा टक्के लकीली येतं आणि बारा टक्केच एवढ्या पद्धतीनं सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या घोषणेची अंमलबजावणी सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत झालेली आहे.